इतक्या वर्षातले इतके अनुभव असतील तुझ्याकडे, प्रत्येक माध्यमात तू काम केलेस त्याच्यामुळे, पण एखादा असा अनुभव असतो ना जो आपण स्वतःकडे ठेवतो, तो खूप भारी असतो, तर तो कोणता अनुभव सांगशील जो कायम मृण्मयीच्या गोष्टीमध्ये असेलच असेल?
हो. मला एक सुनील दादाबरोबरचीच खूप सुंदर आठवण आहे, ती मला शेअर करायला आवडेल, कारण ते मी लगेच अशी वागले दुसऱ्यांबरोबर, तर त्याच्यामुळे मला ते म्हणजे शिकतो ना आपण एखाद्याकडून.
हम्म.
कुंकूचंच आमचं शूटिंग चालू होतं आणि एक सीन चालू होता, कुठला तरी बेसिक सीन होता, असं काही नाही. मास्टर झाला, सुनील दादाचा क्लोज झाला, मग माझा क्लोज चालू होता आणि काहीतरी बोलता बोलता जानकीच्या डोळ्यात पाणी येतं असं काहीतरी तो सीन होता आणि मी ती वाक्य बोलली.
हम्म.
तर मी बोलतानाच ना मला 2 सेकंद सुनील दादाच्या चेहऱ्यावरचे असे भाव, म्हणजे तो नरसिंह म्हणून नाही रिॲक्ट झाला, तो असा 1-2 मिनटं असा माझ्याकडे खूप कौतुक दिसलं मला त्याच्या डोळ्यामध्ये. आणि कट झाला, त्याने काहीच नाही बोलला, तर त्यांनी माझा डायरेक्ट हात पकडला आणि तो मला मेकअप रूममध्ये घेऊन गेला.
हम्म. हम्म.
आणि घेऊन गेला, म्हटलं दादा काय झालं, मी काही चुकीचे, मला वाटलं की तो रागवतोय काय, मला काही झेपेच ना, कारण अख्ख्या सेटसमोर त्यांनी काही न बोलता तो मला जस्ट घेऊन गेला आतमध्ये.
हम्म. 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 हम्म.
आणि त्याने त्याचं पाकिट उघडलं, जेवढे पैसे होते त्याच्याकडे त्या दिवशी ते सगळे त्यांनी माझ्या हातात ठेवले आणि तो म्हटला की तू जे आत्ता केलंस ना बाळा ते जप, हे मला तुझं कौतुक करायला आणखीन वेगळे मला आत्ता शब्द नाही आहेत, हे तुझे.
हम्म. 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 हम्म.
तो म्हणला माझ्याकडे आत्ता जर का 2 कोटी रुपये असते पाकिटात तर मी तेही तुला दिले असते. मला इतकं काहीतरी आवडलं, मिळालं, कौतुक वाटलं.
एवढं सुंदर. हम्म. हम्म.
आणि मी ऑब्व्हियसली भारावून गेले होते, म्हणजे मी खूप खुश झाले.
हम्म. हम्म.
आणि तर तो ना माझ्यासाठी एक असा बेंचमार्क टाईप झालं की जेव्हा त्याच्यानंतर मी सुखनचा प्रयोग बघायला गेले होते.
हम्म. हां.
सुखनमधलं ओम भूतकरचं सादरीकरण बघून मी जी वेडी झाले त्या दिवशी, मी सुखनचा प्रयोग झाल्यानंतर स्टेजवरती गेले, माझ्या पर्समध्ये जेवढे पैसे होते ते सगळे काढले मी ओमच्या हातामध्ये ठेवले आणि ओम, मी म्हणले हे कोणीतरी माझ्याबरोबर केलं आहे, कोणीतरी असं कौतुक केलं आहे की जेव्हा त्यांना मे बी सुनील दादाला तेव्हा खूपच भारी वाटलं असेल परफॉर्मन्स बघून, मला ओमचा परफॉर्मन्स बघून भारी म्हणजे मी वेडी झाले होते.
हम्म. केलं. हम्म. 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 हम्म.
म्हणजे तो माझ्यासाठी सगळं त्यांनी आजूबाजूचं सगळं बदलून गेलं होतं, मी कुठल्या तरी वेगळ्या विश्वामध्ये होते, मी अशी तरंगत तरंगत घरी गेले होते. ते मला ओमचा परफॉर्मन्स बघून झालं होतं.
वॉव!